राज्यपाल नियुक्त 12 आमदारांच्या नियुक्तीचा प्रश्न महाविकास आघाडी सरकारच्या काळापासून प्रलंबित आहे. महाविकास आघाडी सरकारच्या काळात भगतसिंह कोश्यारी यांनी जाणीवपूर्वक या नियुक्त्या लांबवल्याचा आरोप ठाकरे गटाकडून करण्यात आला होता. त्यानंतर हे प्रकरण न्यायालयात गेलं होतं. आता राज्यात महायुतीचं सरकार आल्याने महाविकास आघाडीची यादी आपोआपच मागे पडली आहे. महायुतीचं सरकार येऊन 2-2.5 वर्ष झाल्यानंतर देखील अजूनही या आमदारांची नियुक्ती झालेली नाहीये. त्यामुळे या आमदारांच्या नियुक्तीचा प्रश्न कधी सुटणार अशा चर्चा मध्यंतरी रंगल्या होत्या. मात्र आता विधानसभा निवडणुकीपूर्वीच महायुती सरकार या आमदारांची यादी राज्यपालांकडे पाठवणार असल्याची माहिती समोर आली आहे. घटस्थापनेपूर्वी म्हणजेच येत्या 3 ऑक्टोबरला महायुतीकडून ही यादी राज्यपालांकडे पाठवली जाणार आहे. विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात सत्तांतर होण्याची शक्यता असल्याने महायुतीकडून हा निर्णय घेण्याची घाई केली जात असल्याचं बोललं जात आहे. मात्र त्याशिवाय निवडणुकीपूर्वीच या आमदारांची नियुक्ती करण्यामागे महायुतीची इतर देखील काही गणित आहेत. नेमकं महायुती राज्यपाल नियुक्त आमदारांच्या नियुक्तीमधून काय रणनीती साधते, या यादीत कोणाचे नावं चर्चेत आहेत ते या व्हिडिओतून समजून घेऊयात. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही बघताय bolbhidu. सर्वात आधी महायुतीत कुणाला किती जागा मिळणार आणि कुणाच्या नावांचे या यादीत चर्चा आहे ते पाहूयात. तर 12 राज्यपाल नियुक्त आमदारांच्या नावाची यादी महायुती लवकरच राज्यपालांकडे सोपवणार असून येत्या 3 ऑक्टोबरला या आमदारांची वर्णी लागू शकते. यामध्ये भाजपला 6, शिंदे गटाला 3 तर अजित पवार गटाच्या 3 जागा मिळणार आहेत. आता यामध्ये भाजपकडून नागपूरचे भाजप जिल्हाध्यक्ष आणि माजी आमदार sudhakar kohale, भाजप महिला आघाडीच्या chitra वाघ, राष्ट्रीय सचिव विजया रहाटकर, साताऱ्याचे अतुल भोसले तसेच नाशिकचे balasaheb sanap, इंदापूरचे हर्षवर्धन पाटील यांची नावं चर्चेत आहेत. त्यानंतर शिवसेनेकडून माजी आमदार ravindra phatak, माजी आमदार मनीषा कायंदे, माजी खासदार राहुल शेवाळे यांची नावं चर्चेत असली तरी शिंदे ऐनवेळी भलतीच नावं निश्चित करतील असं पक्षाच्या एका पदाधिकाऱ्याने सांगितलंय. तर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून मुंबई बँकेचे सिद्धार्थ कांबळे, रुपाली चाकणकर, माजी आमदार baba siddique आणि माजी खासदार आनंद परांजपे यांच्यापैकी 3 नावं निश्चित होणार असल्याचं सांगण्यात येतंय. मात्र त्या नावांची चर्चा झाल्यानंतर तिन्ही पक्षांमध्ये अंतर्गत कलह निर्माण झाला होता. अजित पवार गटाकडून रुपाली चाकणकर यांच्या नावाची चर्चा झाल्याने रुपाली पाटील ठोंबरे यांनी त्यावरून नाराजी व्यक्त केली होती. याशिवाय महायुतीत सध्या इतर देखील नाराजांची संख्या वाढल्याने या नावांऐवजी दुसरीच नावं असू शकतात असं देखील बोललं जात आहे. अशावेळी या आमदारांच्या नियुक्तीमागे भाजपचा असणारा पहिला प्लॅन म्हणजे विविध समाजाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या नेत्यांना संधी देऊन जातीय समीकरण साधणं. लोकसभा निवडणुकीत आलेल्या पराभवानंतर महायुतीला आता कोणत्याही परिस्थितीत विधानसभेत विजय मिळवायचा आहे. लोकसभा निवडणुकीत महायुतीला सर्वात जास्त फटका बसला तो मनोज जरांगेंच्या आंदोलनाचा. महत्त्वाचं म्हणजे केवळ मराठा समाजच नाही तर इतर देखील समाजांनी मनोज जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा दिला होता. महायुतीने विशेषतः भाजपने आपला ओबीसी मतदार वाचवण्यासाठी मराठा मतदार वर्गाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केल्याचं चित्र निर्माण झालंय.
त्यामुळेच महायुतीवर नाराज झालेल्या मराठा समाजाने महाविकास आघाडीच्या पारड्यात आपली मतं टाकली होती. त्याशिवाय निवडणुकांच्या प्रचारादरम्यान नरेंद्र मोदींनी केलेल्या वक्तव्यांमुळे मुस्लिम समाज देखील महायुतीच्या विरोधात गेला, तर दलित समाजाने देखील महायुतीच्या विरोधात भूमिका घेतली. त्याचमुळे आता महायुतीकडून या नाराज झालेल्या समाजाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या नेत्यांना राज्यपाल नियुक्त आमदारांच्या यादीत संधी देऊन या समाजाला आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. भाजपकडून चर्चेत असलेले sudhakar kohale हे कुणबी समाजातून येतात, बाळासाहेब सानप हे ओबीसी समाजातून येतात, शिंदे गटातील चर्चेत असणारे राहुल शेवाळे हे दलित समाजातून येतात. त्यांच्या माध्यमातून दलित मतं शिवसेनेकडे वळू शकतात. याशिवाय अजित पवार गटातील बाबा सिद्दीकी हे मुस्लिम समाजाचं नेतृत्व करतात, तर सिद्धार्थ कांबळे हे दलित समाजाचं नेतृत्व करतात. त्यामुळे या नेत्यांच्या माध्यमातून त्या विशिष्ट समाजाची मतं आपल्या पारड्यात पाडून घेण्याचा महायुतीचा प्लॅन असू शकतोय. अशा वेळी महायुतीचा दुसरा प्लॅन असू शकतो तो म्हणजे नेत्यांचं पुनर्वसन करून पक्षांतर रोखणं. सध्या घडीला शरद पवार गटात इन्कमिंग मोठ्या प्रमाणात वाढले. महायुतीतील सातत्याने डावलले गेलेले, येत्या निवडणुकीत संधी न मिळण्याची शक्यता असलेले नेते शरद पवार गटात जाणं पसंत करतात. अशा वेळी या नाराज नेत्यांना महायुतीतच रोखण्यासाठी महायुती या नेत्यांना राज्यपाल नियुक्त आमदारकीचा आमिष दाखवू शकते. आता लोकसभा निवडणुकीत भाजपच्या अनेक उमेदवारांचा पराभव झाला. अशा वेळी या दिग्गज नेत्यांपैकी काहींची राज्यपाल नियुक्त आमदारकीसाठी नियुक्ती करून भाजप त्यांचं पुनर्वसन करू शकते. याशिवाय बाळासाहेब सानप यांचं तिकीट भाजपने मागच्या विधानसभा निवडणुकीत कापलं होतं. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर निवडणूक लढवत शिवसेनेत प्रवेश केला होता. यावेळी देखील त्यांचं तिकीट कापलं तर मात्र ते पुन्हा एकदा पक्षांतराचा निर्णय घेऊ शकतात. त्यानंतर 4 वेळा इंदापूरमधून आमदार राहिलेल्या हर्षवर्धन पाटलांचा मागील 2 निवडणुकीत पराभव झाला. मागच्या निवडणुकीपूर्वी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता, मात्र तरी देखील त्यांचा इंदापूरमधून पराभव झाला. त्यानंतर भाजपने त्यांना राष्ट्रीय साखर संघाचं अध्यक्षपद सोडल्यास फार मोठी काही संधी दिलेली नाहीये. त्यामुळे त्यांचं पुनर्वसन करण्यासाठी यावेळी त्यांचा राज्यपाल नियुक्त आमदारांच्या यादीत समावेश केला जाऊ शकतोय. त्यानंतर इकडे शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर राहुल शेवाळे, मनीषा कायंदे यांनी एकनाथ शिंदेंना साथ दिली होती. आता राहुल शेवाळे यांचा लोकसभा निवडणुकीत पराभव झाला, तर ठाण्यातून इच्छुक असणाऱ्या ravindra phatak यांच्याऐवजी नरेश म्हस्केंना तिकीट देण्यात आलं होतं. त्यामुळे त्यांची नाराजी रोखण्याचा प्रयत्न शिंदे करताना दिसत आहेत. त्यानंतर लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारीसाठी काँग्रेसमधून नुकतेच अजित पवार गटात आलेल्या बाबा सिद्दीकी यांना महायुतीतील तिढ्यामुळे उमेदवारी देता आली नव्हती. त्यामुळे अजित पवारांना त्यांचं देखील पुनर्वसन करावं लागणार आहे. एकूणच वारंवार डावलण्यात आल्याने नाराज झालेले आणि या विधानसभा निवडणुकीत संधी देणं शक्य नसणाऱ्या नेत्यांचं पुनर्वसन करून त्यांचं पक्षांतर रोखण्याचा महायुतीचा प्लॅन असू शकतोय. त्यानंतर तिसरा प्लॅन असू शकतो तो म्हणजे महायुतीतील जागा वाटपाचा तिढा सोडवणं. आता महायुतीच्या बैठकीत 2019च्या विधानसभेला ज्या पक्षानं जी जागा जिंकली होती ती जागा त्याच पक्षाला मिळेल असं सूत्र ठरल्याची माहिती आहे. मागची निवडणूक भाजप आणि शिवसेना एकत्र लढल्याने या दोन्ही पक्षांमध्ये जागा वाटपात तिढा निर्माण होत नाहीये. मात्र तेच मागची निवडणूक राष्ट्रवादी भाजपच्या विरोधात लढल्याने अनेक मतदारसंघांमध्ये भाजप आणि अजित पवारांच्या इच्छुकांमध्ये चढाओढ रंगली.
मागच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीने ज्या 54 जागा जिंकल्या होत्या त्यातील 13 आमदार शरद पवारांकडे गेले असले तरी राष्ट्रवादी या अनुषंगाने सर्व 54 जागांवर अजित पवार गट दावा करू शकतोय. त्यामुळे महायुतीच्या सूत्रानुसार या जागा अजित पवारांना सोडाव्या लागणार आहेत. त्यामुळे आता अजित पवार यांचे आमदार असलेले आणि इथून भाजपचे इच्छुक असलेले असे जवळपास 15 मतदारसंघ असल्याची सध्या परिस्थिती आहे. वडगाव शेरी इथून भाजपचे जगदीश मुळीक हे इच्छुक आहेत. मात्र इथे अजित पवारांचे सुनील टिंगरे आमदार आहेत. तर मावळमधून राष्ट्रवादीच्या सुनील शेळके यांनी भाजपच्या बाळा भेगडेंचा मागच्या निवडणुकीत पराभव केलाय. त्यामुळे यावेळी बाळा भेगडे इथून इच्छुक असणार आहेत. इंदापूरमध्ये राष्ट्रवादीच्या दत्तात्रय भरणे यांनी 2 वेळा हर्षवर्धन पाटील यांचा पराभव केला. त्यामुळे आता हर्षवर्धन पाटील आणि त्यांचे कार्यकर्ते यावेळी पुन्हा एकदा इंदापूरमधून निवडणूक लढवण्यास आग्रही आहेत. त्यांनी त्याच अपेक्षेने बारामती लोकसभा निवडणुकीत सुनेत्रा पवार यांचं काम केलं होतं. मात्र इथं दत्तात्रय भरणे हे विद्यमान आमदार असल्याने आता दोघांपैकी कुणाला एकाला माघार घ्यावी लागणार आहे. याच कारणाने हर्षवर्धन पाटील यांच्या शरद पवार गटात जाण्याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. अशावेळी कुणाला एकाला राज्यपाल नियुक्त आमदारकी देऊन हा तिढा सोडवण्याचा प्रयत्न महायुतीकडून केला जाऊ शकतोय. त्याचप्रमाणे खडकवासला मतदारसंघात भाजपचे भीमराव तापकीर हे सध्या आमदार आहेत. मात्र आता अजित पवार गटाकडून रुपाली चाकणकर देखील इथून इच्छुक आहेत. त्यामुळेच रुपाली चाकणकर यांचं नाव राज्यपाल नियुक्त आमदारांच्या यादीत घेऊन महायुती हा तिढा सोडवू शकते. एकूणच आता लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर आणि महायुतीत 3 पक्ष एकत्र आल्याने जागा वाटपात निर्माण झालेल्या तिढ्यामुळे महायुतीतील आउटगोईंग जवळपास अशक्य असल्याची स्थिती आहे. मात्र अशातच राज्यपाल नियुक्त 12 आमदारांच्या नियुक्तीच्या माध्यमातून शक्य तेवढं पक्षांतर रोखण्याचा प्रयत्न महायुतीकडून केला जातोय असं दिसतंय. तुम्हाला काय वाटतं, राज्यपाल नियुक्त आमदारांच्या यादीच्या माध्यमातून महायुतीला काही फायदा होईल का? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.